आणि त्यांच्या अडचणीचा राजकीय फायदा उठवून त्यांना त्यांच्या अपेक्षा वाढवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं झालं, विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या वतीनं झालं. परंतु जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मनामध्ये घेत नाही तोपर्यंत एकनाथराव शिंदे किती शपथा घेतील आणि त्या शपथांची किती पूर्तता होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे. मुख्यमंत्र्यांचा शब्द खरा झाला तर मला मनापासून आनंदच होईल, वाईट वाटायचं काहीच कारण नाहीये.
आश्वासन न पाळल्यामुळे मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत. हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे की आपण हे आमदार म्हणून कसे पाहता या विषयाकडे?
असं आहे की या राज्यामध्ये, देशामध्ये तर आहेच, परंतु विशेष करून महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याच समाजाला कुठल्याही राजकीय पुढाऱ्यानं, कुठल्याही राजकीय पक्षानं तुम्ही माझ्या पक्षाला मदत करा, माझा पक्ष सत्तेवर आणा, मला सत्तेवर आणा आणि मग तुम्हाला मी आरक्षण देतो, अशा पद्धतीचे यापूर्वी आश्वासन देऊन कुठल्याच समाजाच्या लोकांच्या भावनेशी खेळण्याचं काम केलेलं नव्हतं. ते काम मी स्पष्टपणे सांगतो, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि विशेष करून देवेंद्र फडणवीसांनी हे काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये केलं. आपल्याला आठवत असेल, दोन हजार चौदा या सालाच्या पूर्वी यावेळेला धनगर समाजाचं आरक्षण, म्हणजे त्यांना आरक्षण आहे परंतु त्यांना एस सी मध्ये त्या ठिकाणी कन्व्हर्शन पाहिजे होतं, कन्व्हर्ट करून पाहिजे म्हणून ते उपोषणाला बसले होते. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस त्यांचं उपोषण सोडवायला गेले आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्ही माझं सरकार सत्तेवर आणा, मी पहिल्या कॅबिनेटमध्ये मी तुम्हाला आरक्षण देतो. पाच वर्ष सत्तेत ती गेली, आता सत्तेमध्ये ते आहेत, परंतु धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. ओबीसी समाजाला सांगितलं की माझी माझं सरकार पुन्हा आणा, उद्धव ठाकरेंचं सरकार घालवा, मी तुम्हाला दोन महिन्यामध्ये ओबीसी मध्ये त्या ठिकाणी आरक्षण देतो, तुम्हाला निवडणुका घेतो, तेही झालं नाही. त्यांनी मराठा समाजाला असं सांगितलं की आघाडी सरकारने, त्यावेळेला शिवसेना महाविकास आघाडी म्हणून नव्हती, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी होती, त्यांनी दिलेलं आरक्षण हे फसवं आहे, मी तुम्हाला टिकाऊ स्वरूपाचं आरक्षण देतो, माझं सरकार आणा. त्यांनी लिंगायत समाजाला देखील हेच सांगितलं आणि मराठा समाजाला देखील हेच सांगितलं. असं वेगवेगळ्या समाजाला त्यांच्या भावनेशी खेळून आणि त्यांच्या अडचणीचा राजकीय फायदा उठवून त्यांना त्यांच्या अपेक्षा वाढवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं झालं, विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या वतीनं झालं. आणि त्यांनाही माहित होतं की आपण हे करू शकणार नाही, परंतु सत्ताच केवळ मिळवायची हा एक हेतू डोळ्यासमोर ठेवून त्यांनी लोकांच्या भावनेशी खेळ खेळलेले आहेत. त्यामुळं आज लोकांच्या भावनेचा उद्रेक झालेला आहे. चाळीस दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे हे जरांगे पाटलांचं उपोषण सोडवण्याकरता स्वतः तिथे गेले आणि चाळीस दिवसाच्या आतमध्ये मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे, तुमच्या मागणीप्रमाणे आरक्षण देतो हे एकनाथराव शिंदेंनी सांगितलं. त्यामुळं लोकांच्या भावनेशी हे लोक खेळतायत आणि अगो सुरुवातीला लोकांना असं वाटतं की हे लोक काहीतरी आपल्याकरता करू शकतील, पण यांच्यावर आता विश्वास जस जसा उडायला लागलाय तस तसा प्रत्येक समाजामध्ये एक असंतोष उफाळून यायला लागलेला आहे. याला सर्वस्वी जबाबदार केंद्रातलं आणि राज्यातलं विद्यमान सरकार.
आझाद मैदानावर आझाद
पाटलांच्या आरक्षण जेव्हा उपोषण झालं, मला वाटतं तीस बत्तीस दिवस उपोषण चाललं, सगळ्या पक्षाचे सगळे नेते तिथं जाऊन आले. देवेंद्र फडणवीसांच्याकडे गृह खाता आहे, बेछूट लाठीमार, गोळीबार, लोकांना त्या ठिकाणी गुरासारखं मारणं हे कोणाच्या कारकिर्दीत झालं? अशा पद्धतीचा एका मोठ्या संयमानं चाललेल्या मोर्चामध्ये ज्या मराठा समाजाचे दहा लाखाचे, वीस लाखाचे, पंचवीस लाखाचे रस्त्यावर मोर्चे निघाले, पण एक साधी कोणाला त्यांनी कागदाचा कपटा सुद्धा रस्त्यावर टाकला नाही किंवा पोलिसाची गरज सुद्धा भासली नाही. ज्याचा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड याच्यामध्ये नोंद झाली शिस्तबद्ध मोर्चे म्हणून, ते असे व्हायलन्स कसे झाले, ते असे बेकाबू कसे झाले, त्यांच्यावर लाठीचार्ज का केला गेला? पोलिसांनी सांगितलं आम्ही तुम्हाला काही करत नाही सांगितलं आणि पंधरा वीस मिनिटात पोलीस मागे येतात नाही, लाठीचार्ज करतात. त्यांना कुणी सांगितलेलं आहे लाठीचार्ज करायला? आणि म्हणून नंतर अगोदर सुरुवातीला गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ही जबाबदारी नाकारली, नंतर ती जबाबदारी स्वतःवर घेतली, माफी मागितली, सगळ्या ठिकाणी गेले, परंतु मराठा समाजाच्या आरक्षणाच्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस गेलेत का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असले तरी मी जबाबदारीनं बोलतो, एका राज्याच्या मुख्यमंत्र्याबद्दल काय बोलावं ह्याचं मला पूर्ण भान आहे, परंतु जोपर्यंत देवेंद्र फडणवीस मनामध्ये घेत नाही तोपर्यंत एकनाथराव शिंदे किती शपथा घेतील आणि त्या शपथांची किती पूर्तता होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे.
भास्कर
मुख्यमंत्र्यांचा शब्द खरा झाला तर मला मनापासून आनंदच होईल, वाईट वाटण्याचं काहीच कारण नाहीये. याचं कारण असं आहे की थोडंसं आपण फक्त आणि फक्त सद्य परिस्थितीतला विषय आपण बघतो, मागचा विषय आपण इतिहास विसरून जातो. मला माहित आहे की दोन हजार चौदा साली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी स्वतः होतो. त्यावेळेला नारायण राणेंच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली. त्यांनी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण आणि मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण दिलं. त्यानंतर दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीसांचं सरकार आलं. आरक्षण कोणाच्या कारकिर्दीमध्ये गेलं? देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीमध्ये ते गेलं. दोन हजार चौदा साली नारायण राणे समितीनं दिलेल्या आरक्षणानुसार मराठा समाजातल्या काही लोकांना नोकऱ्या देखील मिळाल्या, शिक्षणामध्ये देखील त्यांना राखीव जागा मिळाल्या. त्यांचं मागणी काय? शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला राजकारणामध्ये आरक्षण नको आहे.
तिथं ते आरक्षण त्यांनी त्यावेळेला मागासवर्गीय समिती स्थापन झालेली नाही असं कोर्टानं निष्कर्ष काढला आणि म्हणून ते आरक्षण तूर्त स्थगित केलं. परंतु दोन हजार अठरा ते एकोणीस पर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी काही हालचाल केली नाही. एकच हालचाल केली की पाच टक्के आरक्षण जे मुस्लिम समाजाला दिलं गेलेलं होतं ते कोर्टानं मान्य केलं होतं, ते स्वीकारलं होतं मुस्लिम समाजाचं आरक्षण, पण धर्माच्या नावाखाली आम्ही आरक्षण देणार नाही असं सांगितलं आणि त्यांचं आरक्षण फेटाळलं. त्याच वेळेला मराठा समाजाला कोर्ट कचेरीमध्ये गुंतवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केलं. मी नारायण राणेंचं देखील मराठा समाजातल्या आरक्षणासंदर्भातलं भाषण बारकाईनं ऐकलेलं आहे. तदनंतर चंद्रकांत दादा पाटील बीजेपीचे त्यांच्या अध्यक्षतेखालचं पण भाषण आणि त्यांचे विचार बारकाईनं ऐकलेले आहेत. आणि ज्या उद्धवसाहेब ठाकरेंना दोष दिला जातो त्या उद्धवसाहेब ठाकरेंच्या कारकिर्दीमध्ये हे आरक्षण गेलेलं नाही. आम्ही टिकाऊ स्वरूपाचं आरक्षण दिलंय, टिकाऊ स्वरूपाचं आरक्षण दिलं असा डांगोरा पिटला गेला आणि ते आरक्षण देवेंद्र फडणवीसांच्याच कारकिर्दीमध्ये गेलेलं आहे. उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी ज्या अभ्यासपूर्णरित्या या मराठा समाजाला आरक्षण मिळण्याकरता म्हणून जी मांडणी केली होती ती मांडणी एकदा सर्वांनी समजून घ्या. ती मांडणी, त्यांचे विचार, त्यांची भाषणं आणि त्यांनी कायद्यातले मांडलेले बारकावे याचं एकदा वाचन करा. देवेंद्र फडणवीसांचं एकदा वाचन करा, आपल्या चंद्रकांत दादा पाटलांच्या समितीचं एकदा वाचन करा, नारायण राणेंच्या समितीचं एकदा वाचन करा आणि मग महाराष्ट्राला नक्की कळेल की टिकाऊ स्वरूपाचं आरक्षण हे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच देऊ शकत होती. पण दुर्दैवानं त्याच वेळेला त्यांचं सरकार पाडलं गेलं आणि आज या सगळ्या समाजाच्या बरोबर मराठा समाजाच्या आरक्षणाचा खेळ खंडोबा हा विद्यमान सरकार एकनाथराव शिंदेनी विशेष करून देवेंद्र फडणवीस हे दोघे करतायत. त्यामुळे छत्रपतींसमोर शपथ घेऊन जर त्यांची पूर्तता झाली तर मला मनापासून आनंद होईल.
पण तुमच्या मते.